Twenty four India Live News.
नमस्कार, आपला सर्वांच्या twenty four India live न्यूजमध्ये स्वागत आहे. बघा आजची खास खबर, शेवटपर्यंत बघा.
अ क्रमांकाचा मी उमेदवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उमेदवार आणि आम्ही तीन उमेदवार आहोत. मी शंकर पुंडलिक थुल, दुसरा उमेदवार आमचा क गटामध्ये सौ अर्पणाताई मानेकर, ड क्रमांकामध्ये उमेदवार आमचे सन्माननीय सुनीलजी मानेकर. उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी तिकीट दिली की हा चौतीसमधून नागपूर शहरामधून दाम्पत्य परिवार आहे, मानेकर परिवार आमच्यासोबत आहे, मी त्यांच्यासोबत आहे आणि हा विजय निश्चित होणार आहे हे संपूर्ण नागपूर शहराला माहिती होऊन गेलेलं आहे.
आणि असा कुठला तुम्ही विकास केलेला आहे की अ, मानेकर दाम्पत्य आणि शंकर थुल या यांची लोकप्रियता तुमच्या प्रभागामध्ये खूप वाढलेली आहे?
नाही, आम्ही असा कुठलाही विकास केलेला नाही आहे. आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या लोकांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या आम्ही सोडवण्याचा परिपूर्ण मी मागील तीस वर्षापासून प्रयत्न करत आहोत. आणि आजही
काही असे काही असे सामाजिक कार्य जे म्हणजे लोकांना खूपच म्हणजे लाभदायी झाले असतील, असे काही कार्य तुमचे?
सामाजिक कार्य म्हणजे माझं सर्वात जास्त योगदान घाटावर असतो आणि सेवा करण्याचं काम असते, ते सेवा मी देत असतो, म्हणून लोकांना मी लोकप्रिय आहे. आणि कुठल्याही प्रकारचे लो व्यक्ती, कुठल्याही समाजाची व्यक्ती मी जात पात न पाहता ते माझ्याकडे येतात, मी त्यांचे काम प्रामुख्याने करतो.
आणि इथे कुठले असे प्रभागामध्ये विकास कामं अधुरे आहे जे तुम्ही निवडून आल्यावर करणार?
हा संपूर्ण प्रभागच अविकसित आहे. हा फक्त मेन रोडचे सिमेंटीकरण झालेले आहे. जे जे लोक नगरसेवक झालेले आहेत त्यांच्या घरासमोरच सिमेंटचे रस्ते झालेले आहेत आणि काही काही भागामध्ये रस्ते आहेत पण खड्डे सुद्धा आहेत आणि लोकांना जाण्या येण्याचा त्रास होत आहे. चक्रपाणी नगर एरियामध्ये, मेहरबाबा नगर एरियामध्ये अजूनही डांबरी रोड झालेले नाहीत. थोडंसं आता इलेक्शन असल्यामुळे त्यांनी छोटे मोठे थोडंसं डांबरीकरण केलेलं आहे.
आणि पावसाळ्यात सुद्धा खूप त्रास होतो या प्रभागातल्या लोकांना असं बघितलंय.
ह्या प्रभागामध्ये पाण्याचा एवढा त्रास होता, हा खालचा भाग असल्यामुळे नाला आहे, नाल्याच्या दिवाली बांधलेल्या नाही अजून आजपर्यंत, नाल्याची साफसफाई नाही आहे. नाल्याचं जे साफसफाई खोदकाम करतात आणि गाळ जशाने तसा तिथे ठेवण्यात येतो आणि एखादी पाऊस आला, पूर आला का तो गाळ पुन्हा जसाच तसा होतो. आम्ही अगर निवडून आलो तर आम्ही पहिले या एरियातला नाल्याचं पूर्ण साफसफाई करू आणि जो नाल्याचा जो कचरा राहील तो आम्ही बाहेर फेकू. आम्ही नाल्याच्या थरीला आम्ही लावून ठेवणार नाही.
आणि अ, या भागामध्ये असे गल्लोगल्ली सी सी टी व्ही नाही आहे, फक्त घरोघरी लागलेले आहे.
हा हा
तर महिला सुरक्षेसाठी सी सी टी व्ही खूप आवश्यक आहे.
हा हा खूप
तर त्याच्यावर तुम्ही म्हणजे काय करणार? जर निवडून आले तर गल्लोगल्लीमध्ये सी सी टी व्ही लावण्याचा प्रयत्न करणार की प्रस्ताव टाकणार?
नाही, हा खूप तुमचा महत्त्वाचा प्रश्न आहे. आम्ही आमच्या वतीने किंवा महानगरपालिकेच्या वतीने आम्ही निवेदनही करू, अर्ज करू किंवा आमच्या परीने जे काही सोयी सुविधा उपलब्ध होतील आम्ही सी सी टी व्ही आम्ही लावण्याचा परिपूर्ण प्रयत्न.
शाळा बंद झालेल्या आहे, तुमच्या प्रभागामध्ये एकही लायब्ररी नाही आहे, त्याच्यासाठी तुम्ही काय?
हां, मागील पंधरा वर्षापासून आमच्या मानेवाड्यामध्ये महानगरपालिकेची शाळा होती. काही नगरसेवकांनी मानेवाड्याची शाळा स्थानांतर करून आपल्या जानकीनगर एरियामध्ये नेली, पण तिथे काही मुलं येत नाही. त्या महानगरपालिकेच्या शाळा बंद करून करून त्यांच्या आजूबाजूलाच त्यांनी प्रायव्हेट संस्था उघडल्या आणि प्रायव्हेट प्रायव्हेट संस्थामध्ये मुलं तिथे जातात.
तुमच्या प्रभाग
मी शंकर पुंडलिक थुल, प्रभाग चौतीस क्रमांक अ अ क्रमांकाचा मी उमेदवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उमेदवार आणि आम्ही तीन उमेदवार आहोत. मी शंकर पुंडलिक थुल, दुसरा उमेदवार आमचा क गटामध्ये सौ अर्पणाताई मानेकर, ड क्रमांकामध्ये उमेदवार आमचे सन्माननीय सुनीलजी मानेकर. मी जनतेला आवाहन करतो की आम आम्ही आम्हा तिन्ही उमेदवारांना आपण भरघोस मतांना निवडून द्याल एवढे मी जनतेला आवाहन करतो. आणि चुनाव चिन्ह मशाल या बटनवर तुम्ही शिक्का मारावं आणि आम्हाला विजयी करावं असे मी जनतेला आवाहन करतो.
सिक्का.
ही होती आजची खास खबर. बघत राहा twenty four India live news. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला मदत करा. धन्यवाद.
Twenty four India Live News.